श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1772व्या भागाचं मी पठण करीत आहे.
फाल्गुन शुद्ध तृतीया, रविवार, दिनांक 2 मार्च 2025. आजचा दिनविशेष म्हणजे आज परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामी महाराजांची जयंती. या जयंतीनिमित्त सर्व गुरुबंधू आणि भगिनींना हार्दिक शुभेच्छा.
उपदेशामृत संग्रह भाग 7 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक 19/3/1994, बैठक क्रमांक 170, भाग क्रमांक 24. परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेल्या हितगुजाचं पठण सुरू आहे. या पठणाच्या पुढील भागात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, येथे येणाऱ्या काही भक्तांना वर्षभर माझी कधी आठवण येत नाही, परंतु गुरुपौर्णिमा जवळ आली की त्यांना आपण माझे शिष्य आहोत याची भावना येऊ लागते व ते भक्त गुरुपौर्णिमेला पावसाळ्यात जशा छत्रा उगवतात तसे एक एक येथे यायला लागतात. तुम्ही प्रत्येकानं इथे त्या काळात येणं तुमचं कर्तव्यच आहे. तुम्ही त्यावेळी एकदा न येण्याचा प्रयोग करून पाहाच, मग बघा गंमत काय घडेल ती.
आमच्यासारख्यांची दृष्टी तुमच्यावर पडणे हेही फार भाग्याचे असते.
गुरुपौर्णिमा हा दिवस सर्व भक्तांच्या दृष्टीने महत्त्वाचाच असतो. पुरुषांना त्या दिवशी चरणस्पर्शाची संधी मिळत असते. ही भाग्याची संधी कोणीही सोडू नये. अशा जीवनात मिळणाऱ्या संधीचे सोने भक्ताने करून घेतलेच पाहिजे. भक्तांनी चरणस्पर्शाच्या वेळी जरूर फोटो काढून घ्यावा व स्वतःच्या संग्रही तो कायमची आठवण म्हणून जपून ठेवावा. पुढील काळात अशा गोष्टींचे महत्त्व तुम्हाला अधिकाधिक कळू शकेल. आतापासूनच तुम्ही अशा आनंददायी घटनांची नोंद ठेवत जा. पुढे त्याचा उपयोग तुम्हालाच होईल. आमच्यासारख्यांना तुमच्या एवढे समाजात वावरण्याचे ज्ञान नसले तरी आमच्या कार्यामध्ये व आश्रमाच्या व्यवस्थेत अतिशय जागरूक राहावेच लागते. येथील व्यवहारात बाहेरच्यांनी कोणीही लक्ष घातले तर ते मला आवडत नाही. या आश्रमाच्या व्यवस्थेसाठी ज्या व्यक्तींना विश्वस्त म्हणून नेमले आहे ते एकदम विश्वासातील आहेत व ते सदैव तसेच राहावे लागतात. विश्वस्तांच्या कार्यामुळे त्या संस्थेचा सर्वत्र गौरव होणं जरुरीचं असतं. विश्वस्त हे पद केवळ 100% योग्यता असलेल्या व्यक्तीलाच देता येते. पैशाच्या जोरावर काही व्यक्तींनी विश्वस्त पदावर त्यांची नेमणूक करण्यास सांगितले होते, पण ते कदापिही योग्य होणार नाही.
विश्वस्त म्हणून नेमल्या जाणाऱ्या व्यक्तीला संस्थेबद्दल तळमळ लागून राहायला पाहिजे. प्रत्यक्ष ती व्यक्ती कार्य करते की नाही हेही मी पाहतच असतो. स्वतः काम करून दुसऱ्यांच्याकडून कार्यही करून घेता यायला पाहिजे. त्या विश्वस्त व्यक्तीला जर काही नवीन कल्पना सुचल्या तर त्या कल्पना, सूचना व्यवस्थित मांडता यायला पाहिजेत. विश्वस्तांना स्वतःच्या मोठेपणाचीच काय, पण साध्या निर्माल्याचीही अपेक्षा असता कामा नये. विश्वस्तानेही स्वतः पवित्र राहणे आवश्यक आहे. आपल्यासारख्या संस्थेत प्रवेश करण्यासाठी बाहेरील धनाढ्य माणसं वाट पाहत असतात. सुरुवातीला येथे येण्यासाठी ही मंडळी चंचू प्रवेश करीत असतात, परंतु पुढे मात्र संस्थेचा ताबा घेण्याचा प्रयत्न करतात. संस्थेचे कार्य काटेकोरपणे चालण्यासाठी अशा गोष्टींची काळजी घ्यावीच लागते. विश्वस्त नेमताना त्या व्यक्तीचे कार्य, तळमळ, शिस्त, चिकाटी हे सर्व अभ्यासले जातात. येथे त्यासाठी किंवा इतर कोणत्याही कामासाठी कसलीही वशिलेबाजी चालत नाही. येथे येणाऱ्या भक्तांनी कधीही कसलाही गर्व करू नये. तसे पाहिले तर गर्व व गटार या दोन्ही गोष्टी सारख्याच असतात. जसे गटार कितीही धुतले तरी त्याचा वास जात नाही, तसेच माणसाचा अहंकार, गर्व कधीही जात नसतो. येथील पायरी चढलेल्याने आपला अहंकार काढून टाकलाच पाहिजे. हल्ली आपल्या आश्रमात श्री दत्तात्रय जयंती, गुरुपौर्णिमा यांना खूप गर्दी होऊ लागली आहे. त्या दिवशी देवस्थानात भक्तांच्यासाठी प्रसाद भोजनाची व्यवस्था केलेली असते. त्या भोजनासाठी भक्तांना, सत्संगाच्या सभासदांना पास वाटले जातात. परंतु हल्ली अशा उत्सवांना गर्दी खूप वाढू लागल्याने आलेल्या सर्व भक्तांना ओळखून सेवेकरांना पास वाटता येत नाही. त्यामुळेच ज्यांना पास मिळणार नाही त्यांनी रुपये 25 भरून पावती करावी व पास घ्यावा अशी पद्धत सुरू केली आहे. त्यामुळे बाहेरून कारणाशिवाय येणाऱ्या नवीन माणसांनाही आपोआपच प्रतिबंध घालता येऊ लागला आहे. काही अज्ञानी भक्तांना अशी पावती फाडण्यामध्ये अपमान वाटतो. हे काही योग्य नाही. अशा वेळी कोणीही तसे गैर वागू नये. पूर्वी तर एक असाच अज्ञानी भक्त इथे रुपये 25 भरून पास घेण्याचे त्याला योग्य न वाटल्याने किंवा कमीपणा, अपमान वाटल्याने तो हॉटेलमध्ये जाऊन तेवढेच पैसे देऊन जेवून आला. पण हे काही योग्य केले नाही त्याने. तुम्ही असा प्रसादाचा अहेर केला तर भगवंतालाही ते आवडणार नाही. शिवाय तो त्याचे शासन काय देईल हे सांगता येत नाही. तेव्हा तुम्ही कोणीही असे वागू नका. देवस्थानात प्रसाद भोजन मिळत आहे, त्याचे महत्त्व लक्षात घ्या. पैशाकडे स्वतःचा मान अपमान अशा वेळी पाहू नका.
देवस्थानात जमा झालेला सर्व पैसा हा योग्य कार्यासाठीच वापरला जात असतो. मी जे हे तुम्हाला सतत सांगत आलो आहे त्याचे महत्त्व लक्षात घ्या. स्वतःमध्ये सुधारणा करा. पैशापेक्षा व तुमच्यापेक्षा या व्यक्तीचे महत्त्व लक्षात ठेवा व मी जे सांगितले आहे तसे योग्य आचरण करून या कार्यामध्ये सामील व्हा. स्वतःचे शिक्षण, नोकरी, व्यवसायातील पदे, संपत्ती यांचे प्रदर्शन येथे करू नका. तुम्हाला या सर्व गोष्टी भगवंताच्या आशीर्वादानेच प्राप्त झालेल्या असतात. त्यामुळे अशा गोष्टींचा बडेजाव त्याचे समोर आल्यावर कोणीही करूच नका. भगवंत हे भक्ताचे फक्त भाव व भक्ती पाहूनच त्याला जवळ करीत असतात. आजपर्यंत जे झाले ते झाले, परंतु याच्यापुढे आपल्या आचरणात फरक कराच व या शक्तीची सेवा करण्यासाठी पुढे या. अनादी काळापासून आज तागायत आम्ही आमच्यासारख्या या स्थानावरच्या व्यक्तींनी नेमके हेच सांगितले आहे, कारण सर्व काळात भक्तही त्याच प्रकारचे असतात. येथे दर्शनाला येणारी माणसे नित्य काही ना काही गाराणे घेऊन येतच असतात. प्रत्येकाची काहीतरी कुरकुर चालूच असते. दिवसभर कटकटीच ऐकणे चालू असते. इथे येणारा एखादाच तो परीक्षेत पास झाल्याबद्दल, नोकरी लागल्याबद्दल सेवा अर्पण करीत असतो. इथे दर्शनाला येणाऱ्यांपैकी कोणीही त्याची अध्यात्मात, परमार्थात प्रगती होवो म्हणून प्रार्थना करीत नसतो. हा सर्व काळाचाच महिमा आहे. प्रत्येक व्यक्ती सुखाच्या मागे लागलेली आहे. दगड, माती यात सुद्धा भावना गुंतलेल्या दिसतात. तसे पाहिले तर इथे नित्याने येणाऱ्या भक्तांना ती ईश्वरी शक्ती संसारात साथ देतच असते. तरीसुद्धा येथे येणाऱ्या भक्तांचे मागणे कधी संपतच नाही. जीवनात सर्व काही लाभले असले तर ती व्यक्ती अखेरीस स्वतःच्या मुलाची व मुलाच्या मुलांची काळजी करीत बसलेली दिसते. हा प्रकार खरे पाहता योग्य नाहीच. मुले मोठी झाल्यावर, त्यांची लग्ने झाल्यावर त्यांची काळजी त्यांनीच व्हायला पाहिजे व त्यासाठी त्यांनीच येथे येऊन सेवा करणे गरजेचे आहे. तुम्ही कोणीही तुमच्या नातवांची काळजी करूच नका. संसारातून योग्य वेळी निवृत्त होणं गरजेचं असतं. तुम्ही तेथून निवृत्ती घेऊन येथील देवस्थानाच्या कामात पुढे येऊन भाग घेणं आता आवश्यक झाले आहे. आता पुढील काळात आपल्याला खूप कार्यकर्त्यांची गरज लागणार आहे. तुम्ही जर सर्वांनी असे केले तर कसे काय होईल? अर्थात भगवंतच हे सर्व कार्य कोणाकडून तरी करून घेणारच आहेत. तुमचाही त्यात सहभाग झाला तर तुमचा त्यामुळे उद्धारच होईल. मी तुम्हाला कोणालाही यापूर्वीही तुम्ही संसारात असताना तो सोडून या कार्यक्रमासाठी बोलावले नाही, हेही लक्षात घ्या.
तुम्ही या चरणांशी येऊनही या गोष्टी अजून शिकला नसाल तर ते दुर्दैव तुमचं आहे. तुम्ही सर्वांनी या चरणांशीच स्थिर राहा, कारण दृष्टी तिथेच राहत असते. तुम्ही कोणीही कळसाकडे जाण्याचा प्रयत्न करूच नका, कारण कळस हा नेहमी कायम ताठ राहतो. तिथे येणाऱ्या तुम्हा भक्तांकडून प्रत्येकाकडून आपल्या देवस्थानाचे काही ना काही कार्य मला करून घ्यायचेच आहे. तुम्हाला जोपर्यंत त्यासाठी वेळ देता येत नाही तोपर्यंत तुम्ही पावती पुस्तकं घेऊन आपापल्या परिसरात देणग्या तरी गोळा करा व ह्या कार्याला हातभार लावा. श्री गुरुदेव दत्त.